नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ Janasthan Hindu Timesवर.
स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जन्मभूमीत सांस्कृतिक चळवळीचा वारसा चालवण्यासाठी तत्कालीन नगरपालिका नगरसेवक गावकरी यांनी 1965मध्ये जिजामाता सार्वजनिक वाचनालयाच्या माध्यमातून एका सांस्कृतिक चळवळीला जन्म दिला. तीन पिढ्यांना सुसंस्कृत बनवण्याचं काम करणाऱ्या या वाचनालयाची आज बिकट अवस्था झाली. 16,000 ग्रंथसंपदा असूनही इमारतीची झालेली दुरावस्था, कमी झालेली वाचक संख्या तसंच या चळवळीकडे झालेलं दुर्लक्ष यामुळे हे वाचनालय मोडकळीस आलंय. मात्र नगरपालिका प्रशासनानं नव्या वाचनालय इमारतीचा आराखडा हा मंजूर करून शासनाकडे पाठवला आहे. त्याची मंजुरी तसंच प्रत्यक्ष इमारतीची उभारणी यावरच या वाचनालयाचं पर्यायाने वाचन चळवळीचं भवितव्य अवलंबून आहे. काही काळानंतर वाचनालयाची जीर्ण झालेली जुनी इमारत पाडून नगरपरिषदेनं तिथं व्यापारी संकुल उभं केलंय. परंतु त्या ठिकाणी वाचनालयाला स्वतंत्र हॉल न देता ते वाचनालय नगरपरिषदेच्या जुन्या जीर्ण झालेल्या इमारतीत सुरू केलंय. तिथलं वातावरण बघता वाचकांनी तिथं जाणं हळूहळू टाळल्यानं ते ओस पडलंय. मागील काही वर्षांपूर्वी गजबजलेलं हे वाचनालय गेल्या काही वर्षांपासून बंद पडलंय.
4 वर्षापासून भगूरचा अत्यंत महत्त्वाचा विषय वाचनालय हे बंद स्थितीत पडलेलं आहे. याकडे स्थानिक प्रशासन दुर्लक्ष करत आहे. हे बंद असल्यामुळे भगूर शहरातील ज्येष्ठ नागरिक येथे येऊन रोज वाचन करत असत. विद्यार्थी यायचे, त्यांना शालेय पुस्तकं, ग्रंथ, शालेय अभ्यासिका इथे मिळत असत शुल्क मात्र शुल्क दरात. पण ते बंद असल्यामुळं विद्यार्थ्यांचे हाल होत आहे. आणि मला आठवतं की भगूर शहरात वाचनालय एकमेव असे होते की जिथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे स्वर्गीय माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते अर्धपुतळ्याचे उद्घाटन झाले होते. त्यावेळेस 1969 साली. त्याच्यानंतर अनेक मान्यवर तिथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाचनालयात भेट दिली. असे वाचनालय हे आज बंद स्थितीत असून याकडे कोणीही लक्ष देत नाही. आणि माननीय आमदार ताई यांनी इथे मंडल कार्यालय खोलायचं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर अपेक्षा वाढल्या होत्या, पण त्याही पूर्ण झाल्या नाही. गेले जवळजवळ 6 महिने होत आले, पण अजूनही ते मोडकळीसच आहे. याकडे तरी गावातील प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मी जनसेवक म्हणून भगूरकरांच्या वतीने मागणी करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं अनेक ऐतिहासिक पुस्तकांचा ठेवा धूळ खात पडून आहे.